जय भीम, जय शिवराय, जय संविधान. आपले भारतीय संविधान प्रश्नावली सदरमध्ये आपले स्वागत आहे. मित्रहो, आपले भारतीय संविधान भाग 1 संघ व त्याचे प्रदेश यामधील कलम 3 विषयी अल्पशा माहिती प्रश्नावली माध्यमातून आपण बघणार आहोत. भारतीय संविधानाचे कलम 3 म्हणजे नवीन राज्यांची निर्मिती व विद्यमान राज्यांच्या सीमांमध्ये बदल करण्याचा अधिकार. कलम 3 हे भारताच्या संघराज्य रचनेचे महत्त्वाचे कलम असून ते संसदेला राज्यांच्या सीमा व अस्तित्व बदलण्याचा अधिकार देते. भारतीय संविधान कलम 3 संबंधी किमान 10 प्रश्न आणि त्याची स्पष्टीकरणासहित अचूक उत्तरे पुढीलप्रमाणे. प्रश्न 1. भारतीय संविधानातील कलम 3 कोणत्या विषयाशी संबंधित आहे? 1. नवीन राज्यांचा प्रवेश. 2. राज्यांच्या सीमा बदलणे. 3. मूलभूत अधिकार. 4. राष्ट्रपतीची निवड. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राज्यांच्या सीमा बदलणे. भारतीय संविधानातील कलम 3 हे राज्यांची पुनर्रचना किंवा रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्स या अत्यंत महत्त्वाच्या विषयाशी संबंधित आहे. या कलमान्वये भारताच्या संघराज्यात्मक रचनेत आवश्यक ते बदल करण्याचा अधिकार संसदेला देण्यात आला आहे. कलम 3 अंतर्गत भारतीय संसदेला राज्यांच्या भौगोलिक, प्रशासकीय व नामांतराशी संबंधित बदल करण्याचे अधिकार दिलेले आहेत. देशाच्या प्रशासकीय सोयीसाठी, लोकांच्या मागणीसाठी किंवा राष्ट्रीय हितासाठी राज्यांच्या रचनेत बदल करणे आवश्यक ठरल्यास कलम 3चा वापर केला जातो. कलम 3 नुसार संसदेला खालील गोष्टी करण्याचा अधिकार आहे. 1. नवीन राज्य निर्माण करणे. विद्यमान राज्याच्या संपूर्ण किंवा काही भागातून नवीन राज्य स्थापन करता येते. 2. राज्याचे क्षेत्रफळ वाढवणे किंवा कमी करणे. एखाद्या राज्यातील काही भाग दुसऱ्या राज्यात समाविष्ट करणे किंवा वेगळा करणे शक्य आहे. 3. राज्यांचा सीमा बदलणे. दोन किंवा अधिक राज्यांमधील सीमा बदलण्याचा अधिकार संसदेला आहे. 4. राज्यांचे विलिनीकरण किंवा विभाजन. दोन राज्ये एकत्र करून एक राज्य करणे किंवा एका राज्याचे दोन किंवा अधिक भाग करणे. 5. राज्याचे नाव बदलणे. विद्यमान राज्याचे नाव बदलणे देखील कलम 3 अंतर्गत शक्य आहे. इत्यादी अधिकार कलम 3 अंतर्गत संसदेला आहे. कलम 3 अंतर्गत कोणतेही विधेयक राष्ट्रपतींच्या शिफारशीशिवाय संसदेत मांडता येत नाही. राष्ट्रपती संबंधित राज्य विधानसभेकडे मत किंवा ओपिनियन मागवतात. राज्य विधानसभेचे मत बंधनकारक नसते, ते फक्त सल्लागार स्वरूपाचे असते. अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार संसदेकडे असतो. भारतीय संविधान कलम 3 भारताच्या एकात्मतेचे रक्षण करताना प्रशासकीय लवचिकता प्रदान करते. कलम 3 नुसार भाषिक, सांस्कृतिक, प्रशासकीय गरजांनुसार राज्यांची पुनर्रचना करणे शक्य होते. शिवाय संघराज्यात्मक रचनेत संसदेचे वर्चस्व स्पष्ट करते. भारतीय संविधानातील कलम 3 हे राज्यांची निर्मिती, विभाजन, विलिनीकरण, सीमाबदल व नामांतर यांसंबंधी असून ते राज्यांच्या पुनर्रचनेशी संबंधित आहे. हे कलम भारतीय संघराज्य व्यवस्थेचा कणा मानले जाते.
प्रश्न 2. कलम 3 अंतर्गत संसदेला कोणते अधिकार आहेत? 1. नवीन राज्य स्थापन करणे. 2. विद्यमान राज्याचे क्षेत्रफळ कमी जास्त करणे. 3. राज्याचे नाव बदलणे. 4. वरील सर्व. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. भारतीय संविधानातील कलम 3 अंतर्गत संसदेला राज्यांच्या पुनर्रचनेबाबत व्यापक व महत्त्वाचे अधिकार दिलेले आहेत. हे अधिकार भारताच्या प्रशासकीय सोयी, राष्ट्रीय एकात्मता आणि लोकशाही गरजांनुसार राज्यरचना बदलण्यासाठी वापरले जातात. कलम 3 अंतर्गत संसदेला दिलेले प्रमुख अधिकार. 1. नवीन राज्य निर्माण करण्याचा अधिकार. संसद विद्यमान राज्याच्या संपूर्ण किंवा काही भागातून नवीन राज्य स्थापन करू शकते. उदाहरण, छत्तीसगड, झारखंड, उत्तराखंड, तेलंगणा इत्यादी राज्यांची निर्मिती. 2. राज्याचे क्षेत्रफळ वाढवणे किंवा कमी करणे. एखाद्या राज्यातील काही भाग वेगळा करून दुसऱ्या राज्यात समाविष्ट करणे किंवा नवीन राज्यात घालणे शक्य आहे. 3. राज्यांच्या सीमा बदलण्याचा अधिकार. दोन किंवा अधिक राज्यांमधील भौगोलिक सीमा बदलणे संसदेला शक्य आहे. 4. दोन किंवा अधिक राज्यांचे विलिनीकरण. संसद दोन किंवा अधिक राज्ये किंवा राज्यांचे काही भाग एकत्र करून एक राज्य तयार करू शकते. 5. राज्याचे विभाजन करण्याचा अधिकार. एका राज्याचे दोन किंवा अधिक स्वतंत्र राज्यांत विभाजन करता येते. 6. राज्याचे नाव बदलण्याचा अधिकार. विद्यमान राज्याचे नाव बदलणे हे देखील कलम 3 अंतर्गत संसद करू शकते. उदाहरण, ओडिशा, पूर्वी ओरिसा, तमिळनाडू, पूर्वी मद्रास राज्य. कलम 3 अंतर्गत महत्त्वाची बाब म्हणजे कलम 3 अंतर्गत कोणतेही विधेयक राष्ट्रपतींच्या पूर्वशिफारशीशिवाय संसदेत मांडता येत नाही. राष्ट्रपती संबंधित राज्य विधानसभेकडे त्यांचे मत, ओपिनियन मागवतात. हे मत बंधनकारक नसते, ते फक्त सल्लागार स्वरूपाचे असते. अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार संसदेकडेच असतो. कलम 3चे घटनात्मक महत्त्व असे आहे की कलम 3 अंतर्गत संसदेला दिलेले हे अधिकार भारताच्या संघराज्यात्मक व्यवस्थेत लवचिकता निर्माण करतात. राष्ट्रीय एकात्मता आणि प्रशासकीय कार्यक्षमता टिकवून ठेवण्यासाठी हे कलम उपयुक्त आहे आणि हे कलम संसदेला राज्यांवर प्रधानत्व म्हणजेच डॉमिनन्स देते, तरीही संघराज्य रचना कायम ठेवते. म्हणजेच कलम 3 अंतर्गत संसदेला नवीन राज्य निर्माण करणे, राज्यांचे विभाजन किंवा विलिनीकरण करणे, क्षेत्रफळ व सीमा बदलणे तसेच राज्याचे नाव बदलणे असे व्यापक अधिकार प्राप्त आहेत. हे कलम भारतीय संविधानातील अत्यंत महत्त्वाचे व व्यवहार्य कलम मानले जाते.
प्रश्न तिसरा. नवीन राज्यांची निर्मिती व सीमा बदलण्याचा अधिकार कोणाकडे आहे? 1. संसद, 2. राष्ट्रपती, 3. सर्वोच्च न्यायालय, 4. राज्यपाल.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, संसद. भारतीय संविधानातील भाग 1, संघ व त्याचे प्रदेश मधील कलम 2 आणि कलम 3 नुसार भारतात नवीन राज्य निर्माण करणे तसेच विद्यमान राज्यांच्या सीमा, क्षेत्रफळ व नावात बदल करण्याचा संपूर्ण घटनात्मक अधिकार संसदेला दिला आहे. हा अधिकार संसदेला कसा मिळतो? तर 1. कलम 2, नवीन राज्यांचा प्रवेश किंवा स्थापना. भारतात नवीन राज्याचा प्रवेश, ॲडमिशन किंवा स्थापना करण्याचा अधिकार संसदेला आहे. उदाहरण, परदेशी प्रदेश किंवा केंद्रशासित प्रदेशातून नवीन राज्य तयार करणे. 2. कलम 3, राज्यांची पुनर्रचना. कलम 3 अंतर्गत संसदेला खालील अधिकार आहेत. 1. विद्यमान राज्यातून नवीन राज्य निर्माण करणे. 2. राज्याचे विभाजन किंवा विलिनीकरण. 3. राज्याच्या सीमा व क्षेत्रफळात बदल. 4. राज्याचे नाव बदलणे. यामधील प्रक्रियेमध्ये या विषयावर विधेयक संसदेत मांडण्यासाठी राष्ट्रपतींची शिफारस आवश्यक असते. संबंधित राज्य विधानसभेचे मत मागवले जाते, पण ते बंधनकारक नसते. अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार संसदेकडेच असतो. नवीन राज्यांची निर्मिती व विद्यमान राज्यांच्या सीमा बदलण्याचा घटनात्मक अधिकार भारतीय संसदेकडे आहे. यामुळे भारताच्या संघराज्य रचनेत एकात्मता, स्थैर्य व प्रशासकीय लवचिकता राखली जाते.
प्रश्न 4. कलम 3 अंतर्गत विधेयक संसदेत मांडण्यापूर्वी कोणाची शिफारस आवश्यक असते? 1. पंतप्रधान, 2. राष्ट्रपती, 3. संबंधित राज्याचा मुख्यमंत्री, 4. राज्यपाल. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राष्ट्रपती. भारतीय संविधानातील कलम 3 अंतर्गत कोणतेही विधेयक संसदेत मांडण्यापूर्वी राष्ट्रपतींची शिफारस म्हणजे रेकमेंडेशन ऑफ the president अनिवार्य असते. कलम 3 हे राज्यांची पुनर्रचना या विषयाशी संबंधित आहे. या कलमांतर्गत नवीन राज्य निर्माण करणे, राज्यांचे विभाजन किंवा विलिनीकरण करणे, राज्यांच्या सीमा बदलणे किंवा राज्याचे नाव बदलणे असे महत्त्वाचे बदल करता येतात. असे बदल थेट देशाच्या संघराज्य रचनेवर परिणाम करणारे असल्यामुळे संविधानाने यासाठी विशेष घटनात्मक प्रक्रिया ठरवून दिली आहे. कलम 3 नुसार राष्ट्रपतींच्या शिफारशीशिवाय कोणतेही विधेयक संसदेत म्हणजे लोकसभा किंवा राज्यसभेत सादर करता येत नाही. यामुळे राज्यांच्या पुनर्रचनेचा विषय केंद्र सरकारच्या विचाराधीन व नियंत्रणाखाली राहतो. राष्ट्रपती हे संविधानिक प्रमुख असल्याने त्यांच्या शिफारशीमुळे विधेयकाला घटनात्मक वैधता मिळते. राष्ट्रपती संबंधित राज्याच्या विधानसभेकडे त्यांचे मत मागवतात. हे मत बंधनकारक नसते, म्हणजे संसद त्या मताने बांधील राहत नाही. राज्य विधानसभेचे मत न आल्यास किंवा विरोधात असले तरी संसद विधेयक मंजूर करू शकते. राष्ट्रपतींची शिफारस आवश्यक असली तरी अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार संसदेकडेच असतो. त्यामुळे भारतीय संघराज्य व्यवस्थेत केंद्राला प्राधान्य म्हणजे डॉमिनन्स ऑफ सेंटर दिलेले दिसून येते. कलम 3 अंतर्गत विधेयक संसदेत मांडण्यापूर्वी राष्ट्रपतींची शिफारस आवश्यक असते. ही तरतूद राज्यांची पुनर्रचना करताना राष्ट्रीय हित, प्रशासकीय स्थैर्य आणि घटनात्मक समतोल राखण्यासाठी करण्यात आलेली आहे.
प्रश्न 5. कलम 3 अंतर्गत विधेयक मांडताना संबंधित राज्य विधानसभेचे मत हे कसे असते? 1. बंधनकारक असते. 2. अंतिम असते. 3. फक्त सल्लागार स्वरूपाचे असते. 4. आवश्यक नसते. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, फक्त सल्लागार स्वरूपाचे असते. भारतीय संविधानातील कलम 3 अंतर्गत विधेयक मांडताना संबंधित राज्य विधानसभेचे मत हे सल्लागार म्हणजे ॲडव्हायझरी स्वरूपाचे असते, बंधनकारक नसते. कलम 3 हे राज्यांची पुनर्रचना म्हणजे नवीन राज्यनिर्मिती, राज्यांचे विभाजन किंवा विलिनीकरण, सीमा बदल, राज्याचे नाव बदल यासंबंधी आहे. या विषयावर कायदा करताना संविधानाने एक विशेष प्रक्रिया ठरवून दिली आहे, ज्यात राज्य विधानसभेच्या भूमिकेचे स्पष्ट स्वरूप नमूद केलेले आहे. राज्य विधानसभेचे मत घेणे अनिवार्य, पण मान्य करणे बंधनकारक नाही. कलम 3 नुसार राष्ट्रपती संबंधित राज्याच्या विधानसभेकडे मत मागवतात. मात्र हे मत बंधनकारक नसते, म्हणजे संसद त्या मतानुसार निर्णय घेण्यास बांधील नाही. त्यामुळे हे मत फक्त सल्लागार म्हणजे ओपिनियन किंवा ॲडवायझरी स्वरूपाचे असते. ठराविक कालावधीत मत मागवले जाते. राष्ट्रपती राज्य विधानसभेला निश्चित कालमर्यादा देतात. त्या कालावधीत मत न दिल्यासही संसद विधेयक पुढे नेऊ शकते. अंतिम निर्णय संसदेकडेच असतो. राज्य विधानसभेचे मत मान्य करायचे की नाही याचा अधिकार संसदेकडे असतो. यावरून स्पष्ट होते की भारतीय संघराज्य व्यवस्थेत केंद्राला प्राधान्य दिलेले आहे. राज्यांच्या भावना आणि स्थानिक मत जाणून घेण्यासाठी राज्य विधानसभेचे मत विचारात घेतले जाते. मात्र राष्ट्रीय हित, प्रशासकीय सोय आणि एकात्मतेसाठी अंतिम अधिकार संसदेकडे ठेवण्यात आला आहे. त्यामुळे संघराज्य आणि एकात्मता यांच्यात समतोल राखला जातो. कलम 3 अंतर्गत विधेयक मांडताना संबंधित राज्य विधानसभेचे मत हे फक्त सल्लागार स्वरूपाचे असते, ते संसदेसाठी बंधनकारक नसते.
प्रश्न 6. कलम 3चा वापर करून कोणता बदल करता येतो? 1. भारताचे नाव बदलणे. 2. राज्याचे नाव बदलणे. 3. संविधानाचा भाग बदलणे. 4. राष्ट्रध्वज बदलणे. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राज्याचे नाव बदलणे. भारतीय संविधानातील कलम 3चा वापर करून राज्यांच्या रचना, सीमा व ओळखीत विविध प्रकारचे बदल करता येतात. हे कलम भारतातील राज्यांची पुनर्रचना करण्यासाठी संसदेला व्यापक अधिकार देते, जसे 1. नवीन राज्य निर्माण करणे. कलम 3 अंतर्गत संसद विद्यमान राज्याच्या संपूर्ण किंवा काही भागातून नवीन राज्य स्थापन करू शकते. उदाहरण: छत्तीसगड, झारखंड, उत्तराखंड, तेलंगणा.
2. विद्यमान राज्याचे विभाजन करणे. एका राज्याचे दोन किंवा अधिक स्वतंत्र राज्यात विभाजन करता येते. यामुळे प्रशासकीय कार्यक्षमता वाढते व लोकांच्या मागण्यांना प्रतिसाद देता येतो. 3. दोन किंवा अधिक राज्यांचे विलिनीकरण. दोन किंवा अधिक राज्ये किंवा राज्यांचे काही भाग एकत्र करून एकच राज्य तयार करता येते. 4. राज्याचे क्षेत्रफळ वाढवणे किंवा कमी करणे. एखाद्या राज्यातील काही भाग वेगळा करून दुसऱ्या राज्यात समाविष्ट करणे किंवा नवीन राज्यात घालणे शक्य आहे. 5. राज्यांच्या सीमा बदलणे. दोन राज्यांमधील भौगोलिक सीमा बदलणे कलम 3 अंतर्गत करता येते. 6. राज्याचे नाव बदलणे. विद्यमान राज्याचे नाव बदलणे देखील कलम 3 अंतर्गत करता येते. उदाहरण: ओरिसा, ओडिशा, मद्रास राज्य, तमिळनाडू. कलम 3 अंतर्गत विधेयक मांडण्यापूर्वी राष्ट्रपतींची शिफारस आवश्यक असते. संबंधित राज्य विधानसभेचे मत मागवले जाते, परंतु ते बंधनकारक नसते. अंतिम निर्णय संसदेकडे असतो. कलम 3चा वापर करून नवीन राज्य निर्माण करणे, राज्यांचे विभाजन किंवा विलिनीकरण, क्षेत्रफळ व सीमा बदलणे तसेच राज्याचे नाव बदलणे असे विविध बदल करता येतात. म्हणजेच राज्यांच्या पुनर्रचनेशी संबंधित सर्व प्रमुख बदल कलम 3 अंतर्गत करता येतात.
प्रश्न 7. खालीलपैकी कोणते विधान कलम 3 संदर्भात बरोबर आहे? 1. संसदेला व्यापक अधिकार दिले आहेत. 2. संसदेला राज्यांच्या संमतीशिवाय बदल करता येत नाही. 3. राज्यांची पुनर्रचना फक्त राज्यांच्या संमतीनेच होते. 4. सर्वोच्च न्यायालय अंतिम निर्णय घेते. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, संसदेला व्यापक अधिकार दिले आहेत. भारतीय संविधानातील कलम 3 हे राज्यांची पुनर्रचना, रिऑर्गनायझेशन ऑफ स्टेट्स या विषयाशी संबंधित आहे. या कलमान्वये संसदेला भारतातील राज्यांच्या रचना, सीमा व ओळखीत बदल करण्यासाठी व्यापक घटनात्मक अधिकार देण्यात आले आहेत. कलम 3 अंतर्गत संसदेला दिलेले व्यापक अधिकार. कलम 3 नुसार संसद पुढील प्रकारचे बदल करू शकते. 1. नवीन राज्य निर्माण करणे. विद्यमान राज्याच्या संपूर्ण किंवा काही भागातून नवीन राज्य स्थापन करता येते. 2. राज्याचे विभाजन किंवा विलिनीकरण. एका राज्याचे अनेक राज्यात विभाजन किंवा दोन वा अधिक राज्ये एकत्र करणे शक्य आहे. 3. राज्याच्या सीमा व क्षेत्रफळात बदल. राज्याच्या भौगोलिक सीमांमध्ये बदल करून त्याचे क्षेत्रफळ वाढवणे किंवा कमी करणे करता येते. 4. राज्याचे नाव बदलणे. एखाद्या राज्याचे नाव बदलण्याचा अधिकारही संसदेला आहे. म्हणजेच कलम 3 संदर्भात बरोबर विधान म्हणजे संसदेला राज्यांच्या पुनर्रचनेसाठी व्यापक अधिकार दिले आहेत. हे विधान भारतातील संघराज्य रचनेत केंद्राला दिलेल्या प्राधान्याचे स्पष्ट उदाहरण आहे आणि अत्यंत महत्त्वाचे आहे. प्रश्न 8. कलम 3 अंतर्गत राज्यांची पुनर्रचना करताना कोणता घटक अनिवार्य नाही? 1. राष्ट्रपतींची शिफारस. 2. संसदेत विधेयक मंजुरी. 3. राज्य विधानसभेची मंजुरी. 4. कायदा लागू करणे.
आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, राज्य विधानसभेची मंजुरी. भारतीय संविधानातील कलम 3 हे राज्यांची पुनर्रचना, नवीन राज्य निर्मिती, राज्यांचे विभाजन किंवा विलिनीकरण, सीमा बदल, राज्याचे नाव बदलणे यासंबंधी आहे. या प्रक्रियेत राज्य विधानसभेची भूमिका महत्त्वाची असली तरी तिची मंजुरी घटनात्मकदृष्ट्या बंधनकारक नाही. म्हणजेच राज्य विधानसभेची मंजुरी अनिवार्य नाही. कलम 3च्या घटनात्मक तरतूद प्रक्रियेनुसार 1. राज्य विधानसभेचे मत सल्लागार स्वरूपाचे असते. कलम 3 नुसार राष्ट्रपती संबंधित राज्याच्या विधानसभेकडे मत म्हणजे ओपिनियन मागवतात. मात्र हे मत बंधनकारक नसते, ते फक्त सल्लागार स्वरूपाचे असते. 2. राज्य विधानसभेची मंजुरी अनिवार्य नाही, कारण भारतीय संविधानाने राज्यांच्या पुनर्रचनेचा अंतिम अधिकार संसदेकडे दिला आहे. त्यामुळे राज्य विधानसभेची संमती किंवा मंजुरी आवश्यक ठरत नाही. मत न दिल्यास काय होते? तर ठरवलेल्या कालावधीत राज्य विधानसभेने मत दिले नाही तरीही संसद विधेयकावर चर्चा करून ते मंजूर करू शकते. राष्ट्रीय एकात्मता टिकवणे, प्रशासकीय कार्यक्षमता वाढवणे आणि केंद्र राज्य समतोल राखताना केंद्राला प्राधान्य देणे ही यामागील महत्त्वाची कारणे आहेत. कलम 3 अंतर्गत राज्यांची पुनर्रचना करताना राज्य विधानसभेची मंजुरी अनिवार्य नाही. राज्य विधानसभेचे मत फक्त सल्लागार स्वरूपाचे असून अंतिम निर्णय घेण्याचा अधिकार संसदेकडे असतो. प्रश्न 9. कलम 3 हे भारतीय संविधानाच्या कोणत्या भागात येते? 1 भाग 2, 2 भाग 3, 3 भाग 1, 4 भाग 4. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भाग 1. कलम 3 हे भारतीय संविधानाच्या भाग 1, संघ आणि त्याचा प्रदेश यामध्ये येते. भारतीय संविधानाची रचना विविध भागांमध्ये विभागलेली आहे. प्रत्येक भाग विशिष्ट विषयांशी संबंधित कलमांचा समूह आहे. कलम 3 हे भाग 1, संघ व त्याचे प्रदेश या भागात समाविष्ट आहे. भाग 1, संघ व त्याचे प्रदेश, माहिती. भाग 1, संघ व त्याचे प्रदेश यामध्ये एकूण कलम 1 ते 4 आहेत. या भागात भारताच्या भौगोलिक व संघराज्य रचनेशी संबंधित मूलभूत तरतुदी दिलेल्या आहेत. कलम 1, भारताचे नाव व प्रदेश. कलम 2, नवीन राज्यांचा प्रवेश किंवा स्थापना. कलम 3, राज्यांची पुनर्रचना म्हणजे नवीन राज्यनिर्मिती, विभाजन, विलिनीकरण, सीमा व नाव बदल. कलम 4, कलम 2 व 3 अंतर्गत केलेल्या कायद्यांमुळे अनुसूची व कलमांमध्ये आवश्यक बदल. कलम 3ला भाग 1 मध्ये समाविष्ट करण्याचे कारण असे की भारताची संघराज्य रचना व प्रादेशिक रचना ठरवणे, राज्यांच्या सीमा, क्षेत्रफळ व अस्तित्वाशी संबंधित मूलभूत तरतुदी आणि संघ आणि राज्य यांच्यातील घटनात्मक नाते स्पष्ट करणे. कलम 3 हे भारतीय संविधानाच्या भाग 1 म्हणजे संघ व त्याचे प्रदेश यामध्ये येते. हे कलम भारतातील राज्यांची निर्मिती, पुनर्रचना व सीमा बदल यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्यामुळेच ते संविधानाच्या सुरुवातीच्या मूलभूत भागात समाविष्ट करण्यात आले आहे.
प्रश्न 10. खालीलपैकी कोणती कृती कलम 3 अंतर्गत करता येते? 1. दोन राज्यांचे विलिनीकरण. 2. राज्याचे विभाजन. 3. राज्याच्या सीमेत बदल. 4. वरील सर्व. आणि याचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. भारतीय संविधानातील कलम 3 हे राज्यांची पुनर्रचना यासंबंधी असून संसदेला राज्यांच्या रचनेत बदल करण्याचे व्यापक अधिकार देते. त्यामुळे कलम 3 अंतर्गत करता येणाऱ्या प्रमुख कृती अशी आहे की 1. नवीन राज्य निर्माण करणे. विद्यमान राज्याच्या संपूर्ण किंवा काही भागातून संसद नवीन राज्य स्थापन करू शकते. उदाहरण छत्तीसगड, झारखंड, उत्तराखंड, तेलंगणा. 2. राज्याचे विभाजन करणे. एका राज्याचे दोन किंवा अधिक स्वतंत्र राज्यात विभाजन करता येते. यामुळे प्रशासकीय सोय आणि लोकांच्या मागण्यांची पूर्तता होते. 3. दोन किंवा अधिक राज्यांचे विलिनीकरण. दोन किंवा अधिक राज्ये किंवा राज्यांचे काही भाग एकत्र करून एक राज्य तयार करता येते. 4. राज्याच्या सीमेत बदल करणे. दोन राज्यांमधील भौगोलिक सीमा बदलणे, काही भाग एका राज्यातून काढून दुसऱ्या राज्यात समाविष्ट करणे शक्य आहे. 5. राज्याचे क्षेत्रफळ वाढवणे किंवा कमी करणे. एखाद्या राज्याचा काही भाग वेगळा करणे किंवा नवीन भाग जोडणे संसदेला करता येते. 6. राज्याचे नाव बदलणे. संसदेला एखाद्या राज्याचे नाव बदलण्याचा अधिकार आहे. उदाहरणार्थ ओरिसा, ओडिशा, मद्रास राज्य, तामिळनाडू. नवीन राज्य निर्माण करणे, राज्याचे विभाजन करणे, राज्यांचे विलिनीकरण, सीमा व क्षेत्रफळ बदलणे आणि राज्याचे नाव बदलणे या सर्व कृती कलम 3 अंतर्गत करता येतात.
मित्र हो, आपले भारतीय संविधान भाग 1 संघ व त्याचे प्रदेश यामधील कलम 3 विषयीची स्पष्टीकरणासहित माहिती आपण बघितली. त्याचप्रमाणे आपले भारतीय संविधान सदरच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये भारतीय संविधान भाग 1 संघ आणि त्याचे प्रदेश यामधील कलम 4ची माहिती पाहणार आहोत. व्हिडिओमधील माहिती आपणास कशी वाटली अवश्य कमेंट्स करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय संविधान.